नमस्कार, SA इन्व्हेस्टमेंटच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. बेसिक ऑफ शेअर मार्केटबद्दल आपण माहिती घेत आहोत. यामध्ये आपण जी सुरुवात केली ती एकदम बेसिकपासून, की ज्यामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करावी हे आपण सगळ्यात सुरुवातीला बघितलं होतं. मग त्याची वेगवेगळी एक्झाम्पल्स, जसं की विप्रो असेल किंवा टायटन, टाटा मोटर्स, डीमार्ट अशी एक्झाम्पल्स आपण बघितली. त्यानंतर आपण बघितलं की स्टॉक मार्केटमध्ये कोण कोण पार्टिसिपंट्स असतात, सेबी काय आहे, त्याचं काम काय आहे, स्टॉक एक्सचेंज काय आहेत, कोणती कोणती आहेत, त्याची कामं काय आहेत, ब्रोकर कोण आहेत, ब्रोकरचं काम काय आहे, इन्व्हेस्टर कोणत्या कोणत्या पद्धतीचे असतात, ह्या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेतली. नंतर आपण मेकॅनिझम बघितला की खरेदी विक्री कशा पद्धतीनं स्टॉक मार्केटमध्ये चालते आणि आपण काही टर्म्स बघितल्या की ज्या थ्रू आपण चांगल्या पद्धतीनं इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता आपल्याला ॲक्च्युली एक इंटरेस्टिंग टॉपिक बघायचा आहे, ज्या टॉपिकचं नाव आहे IPO. पण IPO बघण्यापूर्वी एक थोडक्यात स्टॉक मार्केटमध्ये ज्या दोन प्रोफाईल्स आहेत त्यातली पहिली म्हणजे ट्रेडर आणि दुसरी म्हणजे इन्व्हेस्टर, ह्याच्यामध्ये फरक काय आहे किंवा यांना कोणते बेनिफिट्स मिळतात ते आपण थोडक्यात बघूया. ट्रेडर काय करू शकतो, तर मार्जिनचा वापर करून घेऊ शकतो. म्हणजे काय, तर समजा ट्रेडरकडे 1 लाख रुपयांचं कॅपिटल आहे आणि त्याला इंट्राडे ट्रेडिंग करायचं आहे किंवा त्याला MTF मध्ये मार्जिन ट्रेडिंग करायचं आहे, आपण मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये बघितलं होतं, तर तो काय करू शकतो, 4 किंवा 5 लाख रुपयांचे शेअर्स खरेदी करू शकतो. हा बेनिफिट कोणाकडे आहे, ट्रेडरकडे आहे. किंवा फक्त टेक्निकल अनालिसिस किंवा न्यूजच्या आधारे सुद्धा तो काय करू शकतो, काम करू शकतो. कमी पैशामध्ये जास्त नफा मिळवू शकतो. म्हणजे बघा, 1 लाख रुपयांमध्ये समजा 1000 शेअर्स येत आहेत आणि प्रत्येक शेअर मागे त्याला 3 रुपयांचा प्रॉफिट झाला, तर त्याचा टोटल प्रॉफिट किती होईल, 3000 रुपये. तेच जर त्यानं मार्जिनवरती शेअर्स घेतले तर 1000च्या ऐवजी किती शेअर्स घेऊ शकतो, 4000. प्रत्येक शेअरचा समजा 3 रुपये प्रॉफिट, तर टोटल प्रॉफिट किती, 12,000. त्याचा ॲक्च्युअल फंड किती आहे, 1 लाख रुपयेच आहे. सो त्याला मार्जिनचा वापर करून कमी पैशामध्ये जास्त नफा घेता येतो. तसंच इन्व्हेस्टरचे सुद्धा काही बेनिफिट आहेत की त्याला टाइम लिमिट नाही आहे कोणताही. एखादा शेअर त्यानं 100 रुपयाला खरेदी केला, थोडं मार्केट खराब झालं, थोडं डाऊन ट्रेंडमध्ये आलं, हा शेअर 80 रुपयांपर्यंत आला तरी सुद्धा विकायची गरज नाही, कारण का त्यानं पूर्ण पैसे भरलेले असतात. सो तो त्याचा पूर्ण बेनिफिट घेऊ शकतो. नंतर पुन्हा हा शेअर वरती जाईल त्यावेळेला विकू शकतो. सो वेळेमुळे जी रिस्क येते ही इन्व्हेस्टरला नसते.
दुसरं काय आहे? लांब कालावधीच्या गुंतवणुकीतून मोठी संपत्ती कमवता येते. आपण बघितली examples, Wipro, TCS, Tata Motors, खूप एक्झाम्पल बघितली, डीमार्ट. सो हे कोणाला पॉसिबल आहे? इन्व्हेस्टरला पॉसिबल आहे. आणि डिव्हिडंड आणि बोनस याचा लाभ घेता येतो. शेअरवरती जो डिव्हिडंड येतो तो ट्रेडरला नाही मिळत. ट्रेडर समजा ऑप्शन्समध्ये ट्रेड करतोय, फ्युचरमध्ये करतोय, तर त्याला मिळत नाही. किंवा त्यांना 1 लाख रुपयांवरती 4 लाखांचं मार्जिन घेतलं असेल तर डिव्हिडंड मिळणारा हा 4 लाखांवरती नाही मिळत. 1 लाखात जितके शेअर्स येतील त्याच्यावरच मिळतात. सो इन्व्हेस्टरला काय असतो, या पद्धतीचा बेनिफिट होतो. आणि मार्केटमध्ये अनालिसिस करण्याचे सुद्धा ना दोन प्रकार आहेत. कुठले कुठले? पहिला आहे टेक्निकल अनालिसिस, की ज्याच्यामध्ये वेगवेगळे चार्ट पॅटर्न्स असतात, triangle pattern, double top double bottom, flag pattern, head and shoulder pattern, किंवा काही कॅन्डल स्टिकचे पॅटर्न्स असतात जसं की doji, hammer, bullish engulfing, morning star, या पद्धतीचे पॅटर्न्स असतात की ज्याच्या आधारे आपण हे प्रेडिक्ट करू शकतो की शेअर बुलिश म्हणजे वरती जाणारे की खालती येणारे. आणि जर एखादा इन्व्हेस्टर आहे तर त्याच्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे? फंडामेंटल अनालिसिस. याच्यामध्ये कसले इन्क्लूड असतात? Balance sheet, profit and loss statement, cash flow statement, किंवा हे जे त्याचे वेगवेगळे रेशोज असतात, price to earning ratio, debt to equity ratio, ह्या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात? फंडामेंटल अनालिसिसमध्ये. इन शॉर्ट सांगायचं झालं तर फंडामेंटल अनालिसिस आपल्याला हे सांगतं की कोणता शेअर घ्यायचा आहे, कोणता शेअर खरेदी करायचा आहे, हे आपल्याला कोण सांगतं? फंडामेंटल अनालिसिस. आणि टेक्निकल अनालिसिस आपल्याला काय सांगतं? When to buy and when to sell, कधी खरेदी करायचा आणि कधी विकायचा, हे आपल्याला कोण सांगतं? टेक्निकल अनालिसिस सांगतं. किंवा वेअर टू बाय, कुठल्या प्राइसवरती बाय करायचं, हे कोण सांगतं? टेक्निकल अनालिसिस. त्यामुळे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्याला दोन्ही गोष्टींचा अभ्यास पुढे जाऊन करायचा आहे. आता आपण आजचा मेन टॉपिक जो आहे या टॉपिककडे वळूया, that is initial public offering, IPO. तुम्ही सगळेजण याच्याबद्दल ऐकून असाल, IPO बद्दल. आता हे IPO काय आहे? तर समजा एखाद्या कंपनीला त्यांचा शेअर, बघा प्रत्येक कंपनीचे शेअर्स असतात, प्रत्येक कंपनीचे समभाग असतात. जर तो शेअर त्यांना शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचा आहे तर त्यांना काय करावं लागतं? IPO घेऊन यायला लागतो. IPO घेऊन येण्याचे वेगवेगळे पर्पज असू शकतात. आता सगळ्यात पहिल्यांदा IPO म्हणजे काय? तर IPO म्हणजे हे प्रायमरी मार्केट आहे. IPO हे काय आहे? Primary market. आणि आपण जे NSE BSE वरती डेली ट्रेड्स करतो हे आहे सेकंडरी मार्केट.
IPO काय आहे? प्रायमरी. आणि आपण जे डेली ट्रेडिंग करतो किंवा NSE BSE वरती शेअर्स रोज बघतो आपण खालीवर खालीवर होताना, that is secondary market. मग आता एखादी कंपनी बेसिकली IPO का घेऊन येते? तर त्यांना पैशाची गरज असते. आता ही गरज तीन गोष्टींसाठी मेनली असू शकते. कोणत्या कोणत्या? समजा आपण असं पकडून चालूया की एक ABC नावाची कंपनी आहे, ABC limited, ठीक आहे. ह्या कंपनीला IPO घेऊन यायचा आहे. आता ह्याचे तीन रिझन असू शकतात. पहिलं की त्यांना बिझनेस एक्सपान्शन करायचं आहे, बिझनेस त्यांचा वाढवायचा आहे, एक्सपांड. दुसरं लोन रिपेमेंट आणि तिसरं एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर त्याच्यातून काय करतो, बाहेर पडतो. तीन पॉसिबिलिटीज. पहिली काय आहे? एक्सपान्शन. समजा असं पकडून चला की ABC limited ही जी कंपनी आहे ना, ही काय करते, शूज तयार करते आणि रोज हे काय करतात, रोज 100 पेअर तयार करतात. म्हणजे महिन्याकाठी किती झाले, 3000 पेअर्स पर मंथ एवढे हे तयार करतात. आता ह्यांचे 3000 पेअर्स टाइम टू टाइम विकले जातात, त्यांच्याकडे काही शिल्लक राहत नाही आणि चांगला नफा ही कंपनी कमवते. सो ह्या कंपनीनं असं ठरवलं की काय करायचं, 100 शूज आपण डेली ट्रेड म्हणजे तयार करतोय, याच्याऐवजी आपली कॅपॅसिटी वाढवायची आणि रोज आपण 500 शूज पेअर तयार करायचे. सो महिन्याभराचे किती, जवळपास 15,000. मग आता याच्यासाठी काय करायला लागेल, नवीन फॅक्टरी लागेल, खूप सारं रॉ मटेरियल लागेल, वर्कफोर्स वाढवावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टींसाठी कंपनीला कसली गरज असते, पैशांची गरज असते. मग कंपनीसमोर तीन चॉईस आहेत. पहिला बँक लोन, की बँकेकडे जा लोन घ्या. दुसरा प्रायव्हेट इक्विटी किंवा प्रायव्हेट लोन, प्रायव्हेट इक्विटी किंवा लोन. आणि तिसरा IPO. बघा, बँक लोन समजा ते बँकेकडे गेले आणि बँक त्यांना म्हणाले की आम्ही तुम्हाला 3 वर्षांसाठी बिझनेस लोन देतो, पण इंटरेस्ट रेट राहील 12%. तर ह्या कंपनीला जो काही पैसा गोळा करायचा आहे, समजा त्यांना गोळा करायचे let's say 50 crore, 50 करोडचं त्यांना लोन घ्यायचं आहे, तर त्यांना 12% पहिल्याच महिन्यापासून त्याचं काय द्यायला लागणार आहे, इंटरेस्ट द्यावं लागणार आहे, त्याचे हप्ते भरावे लागणार आहेत. मग कंपनीनं एक्सपान्शन केलं, 100 शूजच्या ऐवजी 500 शूज बनवायला लागले, म्हणून लगेच काय त्यांचा सेल एवढा वाढणार आहे का? नाही, तो हळूहळूच वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे हे बँक लोन घेणं काय होतं, थोडं हेक्टिक होतं.
दुसरं आहे प्रायव्हेट इक्विटी किंवा प्रायव्हेट लोन. म्हणजे समजा बँक लोन पास करत नसेल तर ज्या प्रायव्हेट संस्था आहेत त्यांच्याकडून इक्विटी किंवा त्यांच्याकडून लोन घ्यायचं किंवा एखादा मोठा इन्व्हेस्टर पकडून त्याला काय करायची, इक्विटी द्यायची. तुम्ही सगळ्यांनी शार्क टँक बघितला असेल. ते शार्क टँकमध्ये काय करतात, अर्ली इन्व्हेस्टमेंट करतात, लवकर इन्व्हेस्ट करतात पैसे बिझनेसमध्ये. सो त्या पद्धतीनं करू शकतो. बट त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की निगोसिएशन झाल्यानंतर त्या कंपनीची व्हॅल्यू काय होते, कमी होते. त्याच्यामुळे काही लोक ते सुद्धा प्रेफर करत नाहीत. मग तिसरा चॉईस राहतो IPO, की सामान्य गुंतवणूकदारांकडे जायचं आणि त्यांना सांगायचं की आम्ही आमच्या कंपनीचे शेअर्स तुम्हाला देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला पैसे द्या. This is IPO, initial public offering, पब्लिकला offer करायचं. आता ह्याचा बेनिफिट काय आहे की लोकांना शेअर दिले याचा अर्थ लोक त्या कंपनीचे मालक झाले. आता त्यांना कुठल्याही पद्धतीचं, लोकांना कुठल्याही पद्धतीचा इंटरेस्ट द्यावा नाही लागणार आहे. जशी कंपनी परफॉर्म करणार आहे, जशी त्या शेअरची किंमत वाढणार आहे, तसा या लोकांना बेनिफिट होणार आहे. सो कंपनीच्या दृष्टीनं सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की इंटरेस्ट द्यावं लागत नाही कोणालाही, म्हणून कंपनी काय करते, IPO घेऊन येते. सो आपण पहिलं रिझन बघितलं की कॅपॅसिटी काय करायचे, एक्सपांड करायचे, म्हणून कंपनी IPO घेऊन आली. दुसरं काय आहे, लोन रिपेमेंट. लोन रिपेमेंट म्हणजे काय, तर समजा या कंपनीनं ऑलरेडी 50 करोडचं लोन घेतलंय, पण त्यांचे शू पेअर आता तेवढे विकले जात नाहीयेत, त्याच्यामुळे ते काय झाले, त्यांना इन्स्टॉलमेंट भरणं आता शक्य होत नाहीये. मग ते काय करतात, कंपनी परत लोकांकडे येते, त्यांना म्हणते की बुवा आम्ही तुम्हाला शेअर्स देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला पैसे द्या, आणि त्या पैशानं हे जे बँकेचं लोन घेतलेलं असेल हे काय करते, फेडण्याचं काम करते. आणि तिसरी गोष्ट की एक्झिस्टिंग कोणी शेअर होल्डर आहे तर तो त्याच्यातून एक्झिट घेत असतो. म्हणजे जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की शार्क टँकमध्ये ते लवकर इन्व्हेस्टमेंट करतात. समजा ABC या कंपनीमध्ये कोणीतरी आधीच मोठा इन्व्हेस्टर असेल आणि आता त्याला काय करायचंय, त्या कंपनीतून बाहेर पडायचंय, पण त्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात शेअर्स असतात, 5% 10% एवढे शेअर्स त्या कंपनीमध्ये असतात. मग ते कंपनी काय म्हणते की आम्ही IPO घेऊन येतो आणि लोकांकडून जो काही पैसा येईल तो त्या इन्व्हेस्टरला दिला जातो आणि तो इन्व्हेस्टर कंपनीमधून काय करतो, एक्झिट घेतो. आता या तीन रिझनमध्ये नेहमी या तीनपैकी एक रिझन असतं, लक्षात घ्या. हे जे फर्स्ट रिझन आहे ना, यासाठी जर IPO येतोय तर बिलकुल अप्लाय केलं पाहिजे. This is a green flag. पण जर लोन रिपेमेंटसाठी ही कंपनी IPO आणते तर त्या कंपनीला शक्यतो अप्लाय करू नका, कारण का जर त्यांना लोन रिपेमेंटसाठी लोकांकडनं पैसे मागायला लागतात, अर्थ त्यांचा बिझनेस प्रॉपरली रन होत नाहीये. त्याच्यामुळे लोन रिपेमेंटसाठी एखादी कंपनी IPO घेऊन येते तर त्याच्यासाठी अप्लाय करू नका. आणि हे आपल्याला कुठे समजतं, तर प्रत्येक company RHP red herring prospectus घेऊन येते की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन असतात. कोणत्या कोणत्या, कंपनीची बॅलन्स शीट असते, कंपनीचं P&L statement असतं, कंपनीचं कॅश फ्लो स्टेटमेंट असतं, कंपनीच्या मॅनेजमेंटची कॉमेंट्री असते आणि कंपनीचं पुढचं 5 वर्षांचं किंवा 7 वर्षांचं विजन त्याच्यामध्ये असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की हा जो पैसा आहे हा ते कुठे इन्व्हेस्ट करणार आहेत किंवा कशासाठी वापरणार आहेत याची माहिती दिलेली असते. सो हे RHP वाचा एकदा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की कशासाठी हा पैसा वापरला जातोय. आणि तिसरं आहे की एक्झिस्टिंग शेअर होल्डर त्याच्यातून एक्झिट घेतोय, याचा अर्थ काय आहे की त्याला त्या बिझनेसमध्ये आता इंटरेस्ट नाही राहिलेला, त्याला असं वाटतंय की कुठेतरी दुसरीकडे बेटर प्रॉफिट अपॉर्च्युनिटी आहे. सो हे सुद्धा काय आहे, तेवढं पॉझिटिव्ह रिझन नाही आहे. सो इन that केस फक्त जर कंपनी कॅपॅसिटी एक्सपान्शनसाठी हा पैसा वापरते तर आपल्या दृष्टीनं काय आहे, फर्स्ट ग्रीन फ्लॅग आहे. त्याच्यात तो शेअर आपण लॉंग टर्मसाठी सुद्धा विचार करू शकतो. ठीक आहे. आता ही IPOची प्रोसेस असते कशी, तर याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिल्यांदा अंडर रायटर हायर केला जातो. म्हणजे आता आपण जर ABC company बघितली, ABC limited ही कंपनी IPO घेऊन येणार आहे, तर ABC सगळं काम नाही करत. ABC काय करते, समजा let's say Axis bank आहे, तर ॲक्सिस बँक काय आहे, अंडर रायटर आहे, त्यांना सांगते की आमच्यासाठी IPOची प्रोसेस करा. मग ॲक्सिस बँक सगळ्या पुढच्या प्रोसेस करते किंवा शेअरची किंमत किती असली पाहिजे, त्याची बीड प्राइस किती असली पाहिजे, मॅक्सिमम कट ऑफ किती असला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कोण ठरवतं, ॲक्सिस बँक ठरवतं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा IPO येतो तेव्हा काय होतं, आपल्याला 3 वर्किंग डेजची एक मुदत असते, 3 वर्किंग दिवसांची काय असते, मुदत असते त्या IPOला अप्लाय करण्यासाठी, बरोबर. 3 वर्किंग डेज, त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, त्या IPOसाठी अप्लाय करू शकतो. आता हे कसं करायचं ते आपण एंजल वनचं मोबाईल ॲप्लिकेशन कसं वापरतात याच्यामध्ये जाऊन बघणार आहोत. आणि हा IPO apply करण्यासाठी नेहमी ना एक प्राइस ठरलेली असते. म्हणजे समजा एखादा IPO आणताय तर 100 ते 105 पर शेअर ही काय असते, एक विंडो दिलेली असते. नेहमी काय करायचं, ज्या IPOला आपल्याला अप्लाय करायचंय त्याला कट ऑफ प्राइसला, म्हणजे काय, ही 105 या मॅक्सिमम किमतीवरतीच अप्लाय करायचं. कारण आजकाल पार्टिसिपेशन इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की तुम्हाला जर IPO हवा असेल, बघा जनरली चांगला IPO असेल ना तर एका शेअरसाठी कमीत कमी 10 ॲप्लिकेशन येतात, कमीत कमी. सो जर त्याच्यामध्ये आपला नंबर लागला पाहिजे असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, जी मॅक्सिमम प्राइस आहे त्याच्यावरतीच अप्लाय करायचं. आणि दोन प्रकारचे IPO असतात, एक असतो मेन बोर्ड आणि दुसरा असतो SME. त्याच्यापैकी अप्लाय कशाला करायचं? मेनबोर्डला. कारण का हे शेअर्स ज्या दिवशी लिस्ट होतात, ज्या दिवशी स्टॉक मार्केटमध्ये येतात, त्यावेळेला खूप लवकर लगेच आपण काय करू शकतो? प्रॉफिट बुक करू शकतो. पण SMEचे शेअर आपण लगेच विकू शकतो असं नाही. त्याच्यामुळे मेनबोर्डला अप्लाय करायचं. मेनबोर्डचे जे IPO आहेत याच्यामध्ये मॅक्सिमम एका लॉटसाठी 15,000 रुपये लागतात. हे लॉटमध्ये ठरलेले असतात. समजा 100 रुपयांचा शेअर आहे ना, तर मॅक्सिमम कितीचा लॉट असेल? 150चा लॉट असेल. कारण का एका बीडसाठी, एक लॉटला अप्लाय करण्यासाठी आपल्याला फक्त 1500 रुपयेच द्यावे, सॉरी 15,000 रुपयेच द्यावे लागतात. 15,000, I am sorry, 1500 नाही, 15,000 रुपये द्यावे लागतात. त्याच्यामुळे या पद्धतीने आपण काय करू शकतो? IPOचं एकदम सोप्या पद्धतीने अनालिसिस करू शकतो. आणि समजा हे काहीच वाचणं तुम्हाला शक्य होत नाहीये, तुमच्याकडे तेवढा वेळ नाहीये, तर सगळ्यात बेटर एक गोष्ट करा की ज्या IPOमध्ये तीन प्रकारच्या कॅटेगरी असतात, एक असतो रिटेल इन्व्हेस्टर, दुसरा असतो नॉन इन्स्टिट्यूशनल आणि तिसरा असतो QIB, qualified institutional buyers. हे QIBचं सबस्क्रिप्शन जर 2x ह्याच्यापेक्षा जास्त होत असेल, 2x म्हणजे काय, तर हे तीन कॅटेगरीज आहेत. या तीन कॅटेगरीजसाठी ना कोटा ठरलेला असतो की बुवा रिटेलसाठी 50%, नॉन इन्स्टिट्यूशनलसाठी 30%, ओके, हे एक्झाम्पल सांगतोय आम्ही, आणि QIBसाठी 20%. हा कोटा ठरलेला आहे. मग जितके शेअर्स त्याच्यामध्ये ठरलेले आहेत त्याच्यापेक्षा डबल शेअरसाठी ॲप्लिकेशन येतंय QIB कडून, तर बिंदास जाऊन अप्लाय करा. तो IPO तुम्हाला कमीत कमी 20%चा तरी प्रॉफिट मिळवून देऊ शकतो. QIB तेव्हाच अप्लाय करतात जेव्हा कंपनी चांगली असते. त्याच्यामुळे तुम्हाला बाकी काहीच वाचणं शक्य होत नसेल, आमच्याकडून तुम्हाला सांगितलं जातं डेफिनेटली की ह्याला अप्लाय करा किंवा करू नका, पण समजा यापैकी तुम्हाला काही वाचणं शक्य नाहीये तर तुम्ही काय करा, फक्त QIB वरती लक्ष ठेवा आणि थर्ड डेला अप्लाय करा, तिसऱ्या दिवशी. IPO 3 दिवस अप्लाय करता येतो, तिसऱ्या दिवशी अप्लाय करा. ठीक आहे. सो ही होती IPO बद्दलची माहिती. आपण आपल्या यूट्यूब चॅनेलवरती एंजल वनच्या मोबाईल ॲप्लिकेशनमधून IPOला कसं अप्लाय करायचं ह्याचा सुद्धा एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ आपण पोस्ट करू हे तुम्ही रेग्युलरली बघू शकता. तुम्हाला यामध्ये अजून काही शंका असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता 7028748735 या नंबरवरती. Thank you.